नमस्कार. आज माझ्या सर्व प्रकारच्या वाती दाखवणार आहे मी. ही आहे मोदक वात. ही एकशे एकवीस वातींची एक वात बनवलेली आहे. ही आहे मोदक वात. ही आहे लांब वात. अकरा पदराची एक वात बनवलेली आहे दररोजचं लावण्यासाठी. ह्या आहेत फुलवाती दररोजचं देवाला लावण्यासाठी. ही श्रावण महिन्यातली एकशे आठ वातींची एक वात, तीन पदराची वात ही एकशे आठ वाती भोलेबाबाला लावण्यासाठी श्रावण महिन्याची. ही भो भोलेबाबाला लावण्यासाठी बेलवात आहे. ही एकशे एक्कावन्न पदराची आहे. ह्या बेलवाती आहेत एकशे आठ पदराच्या. ही नवरात्री वात आहे, नऊ पदराची अखंड वात. ह्या साध्या लांब वाती आहेत. हे गुरुवारच्या लक्ष्मीसाठी आहे. ही चांदणी वात म्हणता याला, पण हे वरती आता हे पॅक आहे ना, त्याच्यामुळे एवढं बरोबर नाही दिसत आहे. पण ही गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असते त्याला लावण्यासाठी. ही वात चांदणी वात आहे. कार्तिक महिन्यामध्ये चांदणं निघतं तेव्हा सकाळी सकाळी लावायची असते. ह्या भोलेबाबाच्याच वाती आहेत. ही त्रिपुर पौर्णिमेची वात आहे, साडेसातशे पदराची एक वात. ही मोदक वात आहे. हे एकादशी वात आहे, मंजिरी वात आहे. ही अकरा फुलवातींची एक वात बनवलेली. ही महालक्ष्मीसाठी लावायची वात. ही एकशे सोळा पदराची वात आहे. ह्या महालक्ष्मीच्याच वाती आहेत. ही चांदणी वात आहे. ही पण फुलवातीची, पाच फुलवातीची बनवलेली, पाच फुलवातीची चांदणी वात बनवलेली आहे. हे शिवरात्री वातीचे आहेत. ही शिवरात्री वात वेगळ्या पद्धतीची आहे थोडी, साडेसातशेच पदर आहेत पण वेगळी पद्धत.
ही पण गुरुवारसाठीच आहे. ही चार पाकळ्यांची वात आहे. ही भोलेबाबाची वात आहे. महादेव पार्वती दोन्ही वाती येतात, जोड वाती येत आहे. ही अखंड मोदक वाते. ही महालक्ष्मीसाठी वाते, फुल वाते, पाच लांब वातीच्या वाती बनवून तशी बनवलेली आहे. ही शिवरात्रीसाठी अखंड वाते साडेसातशे पदराची. ही देवीसाठीच वाते. ही वात आहे महालक्ष्मीसाठी, म्हणजे आपण ते दिवाळीला नाही का लक्ष्मीपूजन करतो तेव्हाची वात आहे. याच्यात सर्व प्रकारच्या वाती आहेत. ही मोदक वात आहे, दोन वातीचं पीळ मारून बनवलेली आहे. ही मोदक वात आहे, एकशे एकवीस पदराचीच वात आहे ही मोदक वात, पण वेणी गुंफून बनवलेली आहे. ही तुळशी वृंदावन वात आहे. ही कार्तिक महिन्यामध्ये लावली तरी चालते ना, चार महिन्यात कधी बी लावा. ही रुद्राक्ष वात आहे अकरा मण्यांची. ही वात सूर्यनारायणासाठी वात आहे, रविवारी लावण्यासाठी. ही नवरे नवरात्री वात आहे, सवाईत वात, सवाईतीचं मापाची. ही सुदर्शन चक्रवात आहे श्रीकृष्णाला लावण्यासाठी. ही वात आपण लक्ष्मीपूजनच्या वेळेस पण लावू शकतो. ही एकशे एकावन्न पदराची वात आहे. ही रथसप्तमी वात आहे. रथसप्तमीची आपण पूजा करतो तेव्हा ही लावली तर चालते. ही गुरुवारच्या महालक्ष्मीसाठीच केलेली आहे, एकशे एकावन्न पदराची वात आहे.
ही तेहतीस पदराची वात आहे अधिक महिन्यात लावण्यासाठी. तेहतीस पदराची वाती आहे अधिक महिन्यात लावण्यासाठी. ही समई वात आहे. ही पाच पदराची वात आहे समईला लावण्यासाठी. हिचं पण एक वितीचंच माप असतं.